बाजीप्रभूंच्या पराक्रमाविषयी आपण भरभरून बोलतो, त्यामागे कारणेही तशीच आहेत. बाजीप्रभूंची अनेक स्वभाव वैशिष्ट्य आणि गुणवैशिष्ट्ये होती. त्यातलं पहिलं म्हणजे आहार. आहाराची योग्य वेळ आणि नियंत्रित आहार यामुळे वयाची पन्नाशी गाठून सुद्धा त्यांचं शरीर चपळ होतं. त्याचबरोबर कसरत करणे, व्यायाम करणे यातील नियमितता त्यांनी चुकवली नाही. वयाच्या पन्नाशीतही दोन्ही हातात दोन वजनदार दांडपट्टे ते मोठ्या सराईतपणे, सहजपणे आणि वेगाने चालवीत असत. दुसरं म्हणजे संयम. बाजीप्रभूंनी आजवर केलेल्या कोणत्याच मोहिमेत उतावीळपणा न दाखवता संयमाने काम घेतलं होतं आणि म्हणून ते प्रत्येक कार्य यशस्वी झालं होतं. बाजीप्रभू आणि नियोजनबद्धपणा हे एक समीकरण झालं होतं. बाजीप्रभूंनी कोणतंच काम नियोजनाशिवाय केलं नव्हतं. नियोजन असेल तर कामाच्या चांगल्या वाईट परिणामांची आपल्याला पूर्वकल्पना येते असं त्यांचं मत होतं. यासोबतच बाजीप्रभू हे फार प्रेमळ व्यक्तिमत्व होतं. बाजींच्या स्वरात कणखरपणा असला तरी मनानं मृदू आणि प्रेमळ स्वभावाचे ते होते. त्यांचं महाराजांवर अपार प्रेम होतं आणि म्हणून घोडखिंडीत निर्णय घेताना त्यांना कसलाही विचार करावा लागला नाही. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं त्यांचं ठाम मत होतं. आणखी एक महत्वाचा घटक म्हणजे अस्मिता. महाराजांची पहिली भेट झाली आणि बाजींची स्वराज्याविषयी असलेली अस्मिता जागृत झाली. शिवरायांच्या हाताखाली राहून राहून बाजीप्रभू एक उत्तम संघटक झाले होते. महाराजांनी जशी माणसं जोडली तसं सैन्यातील माणसांना आपलंसं करून त्यांच्यातील परकेपणा मिटवण्याचा बाजींचा प्रयत्न असायचा. याशिवाय बाजीप्रभूंमध्ये इतर अनेक गुणांची सांगड असल्यानं त्यांच्या आठवणींमध्येही पूर्णत्वाची जाणीव होते. बाजीप्रभू गेले पण स्वराज्यासाठी एक उत्तम उदाहरण ठेवून गेले. त्यांच्या शौर्याची गाथा आज लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ठाऊक आहे. पन्हाळ्यावर असलेला बाजीप्रभूंचा पुतळा संपूर्ण प्रसंग डोळ्यासमोर उभा करतो. या पराक्रमी पुरुषाला वंदना म्हणूनच पन्हाळ्यावर हा पुतळा उभा केला गेला. आज गजापूरच्या खिंडीजवळून म्हणजे घोडखिंडीजवळून जाताना लोकांच्या तोंडून pawankhind हाच शब्द बाहेर पडतो आणि हात अलगद जोडले जातात. अनेक लेखकांनी बाजीप्रभूंचं शौर्य मोठ्या आदरानं आपल्या लेखणीतून मांडलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी बाजीप्रभूंच्या या पराक्रमावर दोन ओळी लिहिल्या आहेत. संपूर्ण प्रसंगाचं मोजक्या शब्दात केलेलं हे सार्थ वर्णन आहे. ते म्हणतात, तोफे आधी न मरे बाजी सांगा मृत्यूला, अन चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला. अशा शिलेदारांच्या गाथा जरी आपण ऐकल्या असल्या तरी त्यांची सविस्तर माहिती फार कमी लोकांना असते. या एपिसोड्समधून जास्तीत जास्त ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला. बाजी प्रभूंना घराघरात आणि मनामनात रुजवण्याचा हा प्रयत्न म्हणजे त्यांचा केलेला गौरव आहे. यातून आपल्या देशाप्रती, आपल्या मालकाप्रती, आपल्या कर्मभूमीप्रती आपण किती इमान राखलं पाहिजे याची शिकवण आपल्याला मिळते. प्रामाणिकपणा आणि जिद्द माणसाला आयुष्यात सन्मानाच्या शिखरावर नेऊन ठेवते. पण हार पत्करायची नाही आणि दिलेला शब्द मोडायचा नाही. जो हे शिकला त्याला बाजीप्रभू कळले असं म्हणायला हरकत नाही. आपण बाजीप्रभूंकडून काय काय शिकू शकतो? सर्वात प्रथम बाजीप्रभूंची निश्चयी वृत्ती आपण स्वतःमध्ये आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हल्लीच्या पिढीला कोणत्याच मतावर आणि निश्चयावर ठाम राहता येत नाही. नवीन वर्षाला केलेला संकल्प अवघ्या एका आठवड्यात मोडून काढणाऱ्या आपल्या पिढीनं बाजींचा निश्चयी स्वभाव आणि प्रामाणिकपणा अंगीकारला पाहिजे. जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवून बाजीप्रभूंच्या अनेक गुणवैशिष्ट्यांपैकी एखादा गुण जरी घेतला तर समाजाच्या प्रती आपलं असलेलं कर्तव्य जबाबदारीनं पार पाडू शकतो. भाग्य आपलं थोर की आपण तिथे जन्मलो ज्या मातीची सेवा साक्षात बाजीप्रभू देशपांडे यांनी केली. अशा या बाजीप्रभूंना मानाचा मुजरा. बोला हर हर महादेव, बोला हर हर महादेव. बांदल आणि बाजीप्रभू. स्वराज्य स्थापनेच्या पूर्वीचा इतिहास आपण या आधीच्या भागांमध्ये ऐकला. शहाजी राजे कर्तृत्ववान होते, पण अखेर ते परकीयांची चाकरी करीत होते. आधी निजामशाही, नंतर आदिलशाही, मोगलशाही, पण जिथे तिथे त्यांनी सेवेत असताना प्रामाणिकपणा सोडला नाही. त्यांच्यासोबत बादशहाने इतर अनेक मराठी सरदारांची नेमणूक केली होती. त्यातील कृष्णाजी प्रभू देशपांडे एक होते. कृष्णाजी प्रभू शहाजी राजांच्या पथकात होते, त्यामुळे अनेक लढाया त्यांनी एकत्र लढल्या. हे कृष्णाजी प्रभू हिरडस मावळातील सिंध या गावचे. सिंध गाव तसं फार मोठं नाही, पण तरीही महत्त्वपूर्ण. हिरव्या सौंदर्यानं नटलेलं, रोज पहाटेच्या वेळी धुक्यानं वेढलेलं गाव. नाही म्हटलं तरी रणांगण लढवू शकणारे अनेक हिंमतवान तरुण वीर या भूमीवर जन्माला आले.
कृष्णाजी प्रभू इथलेच. त्यांच्या पत्नी म्हणजे बयोबाई. त्यांना दोन पुत्ररत्न होती, थोरले फुलाजी आणि धाकटे बाजी. दोघा भावांमध्ये थोरलेपणा आणि धाकटेपणा कधी आलाच नाही. दोघे नेहमी एकमेकांना सांभाळून घेत, एकमेकांच्या सोबत उभे राहत. दोघांचे एकमेकांवर प्रेम होते. दोन्ही गडी अंगानी अगदी रांगडे. त्यातला धाकटा बाजी म्हणजे तरबेज. तलवार, भाला, पट्टा अशा अनेक गोष्टींमध्ये तो निपुण होता. एका वेळी दोन्ही हातात दोन पट्टे घेऊन चालवण्याची कला त्याला अवगत होती. स्वतः शिकून हळूहळू त्यानं इतरांना आपल्या सदरेवर धारकरी म्हणून निवडण्यास सुरुवात केली. याच बाजीला आपण baji prabhu Deshpande म्हणून ओळखतो. साधारण सोळाशे पंधराच्या सुमारास baji prabhu Deshpande यांचा जन्म झाला. शरीराने धिप्पाड पण चपळ, बुद्धीने तेज आणि बोलण्यात स्पष्ट असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. पिळदार मिशा, डोक्यावर शेंडी, कपाळावरील आठ्या अगदी स्पष्ट दिसाव्या अशा. चेहऱ्यावर गंभीर भाव पण गालात मृदू हसू. हेच हसू मनात भरलं आणि बाजीप्रभू व सोनाबाई यांचा विवाह झाला. पूर्वी एकापेक्षा जास्त लग्न करण्याची तशी पद्धतच होती. त्यामागे प्रत्येकाची वैयक्तिक कारणं होती यात संशय नाही. गौतमाई या बाजीप्रभूंच्या दुसऱ्या पत्नी. या दोघी सुद्धा घरात सवतींसारख्या नाही तर बहिणींप्रमाणे वावरायच्या. तलवारीशी झुंज देणारे बाजीप्रभू घरात मात्र मृदू स्वभावाचे होते. त्यांचा घरातील वावर किमान असला तरी कर्तव्यात ते कधीच चुकले नाहीत. त्या काळी स्वराज्याची कल्पना सह्याद्री आणि दख्खनच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याआधी जिथे तिथे वतनदारी पद्धत, सरंजामशाही, जहागिरी पद्धत सुरू होती. यात गैर म्हणण्यासारखं काही नव्हतं, पण प्रजेचं शोषण होण्याइतपत ही वतनदार पद्धत वाढली होती. सिंध गावात सुद्धा कृष्णाजी बांदल यांची सत्ता होती. वृद्धत्व आलेले, केस पांढरे झालेले, कानांमधून बाहेर आलेले कुरळे लहान पांढरे केस, चेहऱ्यावर सत्तेचा माज. सत्ता म्हणण्यामागील विशेष कारण म्हणजे कृष्णाजी बांदल स्वतःला राजे म्हणवत. सिंध गावातील तमाम लोक त्यांच्या चाकरीत होते, अगदी फुलाजी आणि बाजी प्रभू सुद्धा. सिंध गाव भौगोलिक आणि राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं होतं. त्याचं कारण म्हणजे सिंध गावात वसलेला आकाशाच्या निळ्या स्वच्छ शुभ्र पार्श्वभूमीवर झळकणारा भव्य असलेला रोहिडा किल्ला.
तेथील राजा कृष्णाजी बांदल आणि त्याचा प्रधान म्हणजे baji prabhu Deshpande. तेथील राज्य कारभाराची सर्व सूत्र बाजीप्रभूंच्या हाती होती. बाजीप्रभू खरंच एक निष्णात व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या कार्यक्षमतेला तोड नव्हती. नियोजन करण्यात बाजींचा हात कोणी धरू शकत नव्हतं. बाजींशिवाय तेथील पानही हलायचं नाही. बाजीप्रभू बांदलांच्या सेवेत फार प्रामाणिक होते, त्यांच्याशी एकनिष्ठ होते. बांदल म्हणजे सिंधचे करते धरते होते. त्यामुळे कृष्णाजी बांदलांचा शब्द बाजीप्रभूंसाठी अंतिम होता. या साऱ्यात बाजींना स्वराज्य, शिवाजीराजे, त्यांचा पराक्रम, त्यांची पद्धत, त्यांनी आजवर केलेल्या मोहिमा सगळ्याचीच इत्यंभूत माहिती होती. त्यांनी महाराजांचा गाढा अभ्यासच केला होता असं म्हणण्यास हरकत नाही. अर्थात शत्रूंची माहिती ठेवावी लागते या मताचे बाजी होते. शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे यांचं वैर ऐकून चकित झाला असाल ना? पण हे असंच होतं. शिवाजी महाराज स्वराज्याच्या नावाखाली पुंडावा करीत आहेत असं बाजीप्रभूंचं मत होतं. पुंडावा म्हणजे चुकीच्या पद्धतीनं गुंडगिरी करून एखादी जागा हडप करणं. हाच पुंडावा सिंधमध्ये होईल, बांदलांची सत्ता जाणार, शिवाजीच्या मोकाटपणाला आणखी प्रोत्साहन मिळणार, आपल्या गनिमी काव्यानं तो अधिकाधिक प्रदेश हडप करेल. त्यामुळे वेळीच शिवाजीला जरब बसवली पाहिजे, आवर घातला पाहिजे, नाहीतर सिंध आणि रोहिडा आपल्या हातात राहणार नाही असा विचार सातत्यानं त्यांच्या डोक्यात सुरू होता. शिवाजीने कधीही आक्रमण केले तरी डगमगून जाता कामा नये म्हणून बाजीप्रभूंनी संपूर्ण बांदल सेना सज्ज ठेवली होती. सैनिकांकडून शस्त्रांचा सराव करून घेण्यापासून कोणती तुकडी कुठं राहील इथपर्यंत सगळी तयारी केली गेली होती.